मुस्तफा मुस्तफा बोलो, बोलो सल्ले अला बोलो।
العالمين والصلاة والسلام على المرسلين أما بعد. माननीय शिक्षक वृंद, आदरणीय परीक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी एका अत्यंत महत्त्व- महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे, जो प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा पाया आहे. तो विषय म्हणजे शिक्षण आवश्यक आहे. शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, फक्त गुण, मार्कशीट किंवा परीक्षा नव्हे. शिक्षण म्हणजे विचार करण्याची ताकद. शिक्षण म्हणजे स्वतःला ओळखण्याची प्रक्रिया. शिक्षण म्हणजे संस्कार, शिस्त आणि चारित्र्य. शिक्षण का आवश्यक आहे? शिक्षणाने ज्ञान दूर होते. शिक्षण माणसाला आत्मविश्वास देते. शिक्षणाने स्वप्न पूर्ण होतात. शिक्षण समाजात मान सन्मान मिळवून देते. शिक्षण शिक्षणाशिवाय काय घडते? अंधश्रद्धा वाढते, अन्याय सहन करावे लागते, गरिबी कायम राहते, समाजातील प्रगती थांबते. आजच्या युगात शिक्षण नसेल तर कॅम्प्युटर वापरता येणार नाही, मोबाईल सुद्धा योग्य वापरता येणार नाही, नोकरी मिळणार नाही, समाजात ठिकाण कठीण होईल. शिक्षण धर्मात सुद्धा महत्वाचं आहे. इस्लाम म्हणतो, शिक्षण प्रत्येक पुरुष आणि स्त्रीवर बंधनकारक आहे. शिक्षण फक्त शाळेत नाही, जीवनात आहे. घरात मिळते, अनुभवात मिळते, चुका करून मिळते, शिक्षकाकडून मिळते, पालकाकडून मिळते. शिक्षणाचा खरा फायदा, शिक्षण आपल्याला फक्त पदवीधर बनवत नाही, तो आपल्याला संस्कारयुक्त मानव बनवतो. मुलींना शिक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण मूल जर शाळेत जातात शिक्षण मिळतं, पण आई शिक्षित असेल, संपूर्ण कुटुंब शिक्षित होत. शिक्षण म्हणजे भविष्य. शिक्षण असेल तर आपण उभं राहू शकतो, आपण बोलू शकतो, आपण विचार करू शकतो, आपण बदल घडू शकतो. शेवटी माझा संदेश, अभ्यास करा स्वतःसाठी, वाचा जग समाजासाठी, शिक्षण घ्या भविष्य घडविण्यासाठी. धन्यवाद. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुह.